हॅलो यूट्यूब फॅमिली, ही आमची पिहू आणि पिहूने आज नवीन ड्रेस घातलेला आहे. कसा आहे आमच्या पिहूचा नवीन ड्रेस? ही आमची मोठी मोठी डोळ्यांची पिहू. बघा तिचे मोठे मोठे डोळे.
नकटे नकटे नाक.
नकटा नकटा नाक.
नाक मोठं आहे ना हो.
मोठं आहे.
नकट्यानं सांगायचं, नजर नाही लागायला पाहिजे.
अरे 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 अरे, आल्या.
मोठं आहे, मोठं आहे, मोठं.
नकट नाही, मोठं आहे वा बहीण तो आहे नाक. जाऊ दे, नको त्यांच्याकडे लक्ष देऊ. दमदर गाणं म्हणते का तू? म्हण गाणं.
बरोबर.
सुरात म्हण. शूर चालत बोल.
अय निके पकड वहिला. वा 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 वा, ओ पिऊ पिऊ, काय झालं ममा? वा घ्या रे हिला कोणतरी. अरे पिऊ पिऊ, गप गप गप.
100 रुपये.
वा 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 वा.
पगार झाल्यावर.
वा माझ्या पिव्या.
100 रुपये देणार नाही का?
ओ पप्पा, घ्या हो हिला.
धर.